हल्ली आपण अगदी एक रुपयाची खरेदी केली तरी डिजिटल पेमेंट करतो. इतकंच काय तर आपल्यापैकी अनेक जण खिशात रोकड ठेवतच नाही. जो काही व्यवहार करायचा आहे तो ऑनलाईनच केला जातो आणि त्यामुळेच तर ऑनलाईन व्यवहारांमध्ये भारताचा जगात पहिला क्रमांक लागतोय. ही गोष्ट खरी असली तरी त्याच प्रमाणात ऑनलाईन फसवणुकीचं प्रमाणही प्रचंड वाढलंय. तशी आकडेवारीच रिझर्व्ह बँकेनं जाहीर केली आहे. ही आकडेवारी जाहीर करताना रिझर्व्ह बँकेने काय इशारा दिलाय ते सांगणारा एक Special Report पाहूया.
डिजिटल पेमेंट करताय? सावधान! फसवणुकीच्या प्रकारांमध्ये मोठी वाढ. ऑनलाईन फसवणुकीत तिप्पट वाढ. देशभरामध्ये गेल्या काही वर्षात डिजिटल पेमेंट्सचं प्रमाण हे झपाट्यानं वाढलेलं आहे. बदलत्या काळानुसार देशातील जनताही बदलत असून नव्या आणि आधुनिक साधनांचा स्वीकार करतेय. हल्ली तर अगदी एखाद्या रुपयाचा व्यवहार जरी करायचा म्हटलं तरी लोक ऑनलाईनच पेमेंट करतात. हे एका अर्थानं डिजिटल इंडिया नावाच्या क्रांतीचं रूप आहे. मात्र एकीकडे हे डिजिटल व्यवहार वाढत असताना दुसरीकडे ऑनलाईन फसवणुकीचे आणि गंडा घालण्याचे प्रकारही खूप वाढले. तशी आकडेवारीच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जाहीरही केली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात शहाण्णव कोटी चौदा लाखांचा गंडा. कर्ज देण्याच्या आमिषानं फसवणुकीचं प्रमाण ब्याण्णव टक्के. डिजिटल अरेस्टची भीती दाखवत कोट्यवधींची लूट. वीज बिल थकल्याचं सांगत लिंक देऊन फसवणूक. फसवणुकीची एकोणसाठ पूर्णांक बेचाळीस टक्के प्रकरणं खाजगी बँकांची. क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारे फसवणुकीची तेरा हजार पाचशे सोळा प्रकरणं. नेट बँकिंगच्या माध्यमातून फसवणुकीची प्रकरणं त्र्याहत्तर टक्के. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा ऑनलाईन फसवणूक तीन पट वाढली.
तुमच्या ग्राहकांना त्याची माहिती करून द्या. कितपत देतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया? अजिबात देत नाही. केंद्र सरकार किती देतं? माहीत नाही. महाराष्ट्र शासन काय करतं? माहीत नाही. याबद्दल सर्वावश्यक सामंजस्य प्रकारे सगळ्यांना सावधान करण्याचा प्रयत्न या सर्व लोकांनी केला पाहिजे, तर आणि तरच हे पॉसिबल आहे.
ज्यांचे असे क्राईममधून पैसे गेलेले आहेत, आज अनेक जण त्या डिप्रेशनमध्ये जातात. पण जर आपण या सगळ्या लोकांचा पाठपुरावा करून क्राईम करणाऱ्यांपर्यंत पोहोचलो आणि ती जर रिकव्हरी करून त्यांना दिली तरच या देशामधला हा सायबर क्राईम थांबला जाईल, नाही तर हे असंच चालू राहणार आहे. आणि यासाठी शासनाने जागृतपणे जनजागृती करणं फार महत्त्वाचं आहे.
रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या आकडेवारीनंतर मोठी खळबळ उडालेली आहे. ऑनलाईन फसवणुकीचं पेव फुटल्याचं समोर आल्यानंतर लोकशाही मराठीनं सायबर तज्ज्ञांचं मतही जाणून घेतलं.
आपण जोपर्यंत जे आपले जुनेच नियम आहेत की कुठल्याही फिशिंग लिंकवर क्लिक करू नका, कुठल्याही जी इन्व्हेस्टमेंट असते ती जर मार्केट रेटपेक्षा जास्त देत असेल तो स्कॅम आहे. फिक्स्ड इन्व्हेस्टमेंट असेल, फिक्स्ड रेट ऑफ रिटर्न असेल तर तो हंड्रेड पर्सेंट स्कॅम आहे. असे जर सगळे जर तुम्ही नियम पाळलेत तर तुमच्या आमच्या बरोबर असे बँकिंग फ्रॉड होणार नाहीत.
हल्ली जगभरातच नाही तर भारतातही डिजिटल पेमेंट्सचं प्रमाण प्रचंड वाढलंय. ही खरं तर डिजिटल क्रांतीच म्हणावी लागेल. वर्ल्ड बँकेच्या एका अहवालानुसार डिजिटल व्यवहारांमध्ये भारताचा जगामध्ये पहिला क्रमांक लागतो. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहेच, पण या डिजिटल व्यवहारांच्या लखलखाटाखाली फसवणुकीचा अंधार देखील आहे. ही मात्र काळजी करण्यासारखी गोष्ट आहे.
आपण दुकानात गेलो किंवा सलूनमध्ये गेलो, इतकंच काय तर आपण रिक्षा किंवा टॅक्सीने जरी प्रवास केला तरी डिजिटल पेमेंट करतो. यामुळे डिजिटल इंडियाचं स्वप्न साकार होताना दिसतंय. मात्र डिजिटल व्यवहार ज्याप्रमाणे वाढत आहेत त्याचप्रमाणे ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार सुद्धा वाढत आहेत. त्यामुळे डिजिटल पेमेंट करताना आपण सुद्धा काळजी घ्यावी असं आवाहन लोकशाही मराठीतर्फे करण्यात येत आहे. स्वप्नील जाधव, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.